Jawhar तालुक्यातील जांभूळमाथा जिल्हा परिषदेच्या शाळेत एक धक्कादायक प्रकार घडलाय. शिक्षक लोकनाथ जाधव यांनी काही विद्यार्थ्यांना एक किलोमीटर दूर असलेल्या झऱ्यावर पाणी आणायला सांगितले. दूरचे अंतर आणि सोबत छोट्या मुलांमुळे या विद्यार्थ्यांना उशीर झाला आणि या उशिराचा राग शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर काढला, त्यांना बेदम मारहाण करत. या मारहाणीचे दृश्य पाहताच उर्वरित विद्यार्थी भीतीने थेट शेजारच्या जंगलात लपून बसले. शिक्षकांच्या दडपशाहीमुळे मुले शाळेत न येता जंगलात आश्रय घेऊ लागतात, ही माहिती समोर येताच पालक संतप्त झालेत. पालक आणि स्थानिकांनी गट विकास अधिकारी व गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे तात्काळ कारवाईची मागणी केली. उपसरपंच सुभाष भोरे यांनी तर स्पष्ट इशारा दिलाय की शिक्षकावर कारवाई न झाल्यास शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयावर ठिय्या आंदोलन करू. या दरम्यान जिल्हा परिषद पालघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी संबंधित विभागाला शहानिशा करून उचित कारवाईचे आदेश दिल्याची माहिती दिली आहे. शाळेतील शिक्षकाविरोधात आणखी गंभीर आरोप, नियमित वेळेपेक्षा उशिरा शाळेत येणे, मोबाईलमध्ये रमणे, विद्यार्थ्यांना शिकवण्याकडे दुर्लक्ष करणे, शनिवारी कायम गैरहजर राहणे, पहिले ते आठवी पर्यंतच्या तुकड्या आणि शहाण्णव विद्यार्थ्यांची पटसंख्या असलेल्या या शाळेतील वातावरणामुळे पालक चिंतेत आणि शिक्षकाविरोधात कारवाईची मागणी अधिक तीव्र झाली आहे. जांभूळ माथा शाळेतील या प्रकारामुळे ग्रामस्थ आणि पालकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. आता सर्वांचे लक्ष प्रशासन कोणती ठोस पावले उचलते याकडे लागले. The police news bureau, Palghar.